नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी गीतांजली सोनार, मेघालय येथे राहते. दोन हजार चौदापासून मी भगवत धर्माशी जोडलेली आहे. मी मुक्तिमोक्षा यज्ञ क्लासेस, हवन, दीक्षादर्शन व अनेक शक्तिशाली प्रक्रियांमध्ये भाग घेत आहे. श्री परमकरुण परमज्योती अम्मा भगवानांच्या कृपेने माझ्या स्थितीत बदल झाला. श्री परमज्योती भगवती भगवानांनी मला माझ्या ब्रेकडाऊन स्थितीतून ब्रेकथ्रू स्थितीत नेले. मला आनंद स्थितीचा उपहार मिळाला व माझी आंतरिक स्थिती पूर्णपणे बदलली. श्री परमज्योतींच्या आशीर्वादांनी माझ्या मुलीचे आयुष्य प्रत्येक क्षण चमत्कार झाल्यासारखे बदलत आहे. मी धर्मात आले तेव्हा अत्यंत दुःखात होते, कारण माझी एकुलती एक मुलगी आॅटिझम स्पेक्ट्रममध्ये होती. म्हणजे तिला मेंदूचा आजार होता, ज्यामुळे तिच्या वागणुकीवर परिणाम झाला होता. तिचा हा आजार कसा पूर्ण बरा होईल याचा मी शोध घेत होते व तिच्या आयुष्यात चमत्कार होण्याची वाट बघत होते. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या चरणी आश्रय घेतल्यानंतर गोष्टी चमत्कारिकरित्या बदलू लागल्या. आता दुःख नाही, भीती नाही, मूल्यांकन कमी आहे, संपूर्ण जागरूकता आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे ईश्वर श्री परमज्योती अम्मा भगवानांसोबत प्रेमळ बंधन आहे. माझ्या आयुष्यात सर्व दुःखांचे विलयन करून श्री अम्मा भगवानांनी माझ्या आंतरिक स्थितीत प्रचंड बदल घडवून आणला. माझ्या प्रेममय श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्यचरणी अत्यंत प्रेम व कृतज्ञता भावनेने माझे आयुष्य समर्पित आहे.